कधी विचार केला आहे का की एखादी सवय तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकते? ना भारी फोन, ना महागड्या नोट्स, तर फक्त एक साधी पण जादुई सवय, ती म्हणजे वाचन. पूर्वी माझ्या शाळकरी वयात, म्हणजे माझ्या 7वी 8वीमध्ये मी विचार करायचो की वाचन फक्त परीक्षा जवळ आल्या की करायचं असतं. पण 7वीमध्ये माझ्या शाळेने, माझ्या शिक्षकांनी मला वाचन करायची गोडी निर्माण केली आणि मी दररोज थोडं थोडं वाचायला लागलो. सुरुवात 2 पानं, 3 पानं, 5 पानं अशी झाली. तेव्हा लक्षात आलं की वाचन म्हणजे फक्त अभ्यास नाही, तर आपल्या आयुष्याला आकार देणारा एक व्यायाम. The learners अकॅडमीमध्ये आम्ही फक्त मार्क्सवरती कॉन्सन्ट्रेट करत नाही, तर आम्ही विद्यार्थ्यांना अशा सवयी शिकवतो ज्या त्यांच्या शिक्षणाला आनंददायी, सोपं आणि गमतीशीर बनवतात. कारण आम्हाला माहीत आहे की चांगल्या सवयी एकदा पक्क्या झाल्या की यश मिळायला खूप वेळ लागत नाही. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात, You cannot change your future, but you can change your habits, and surely your habits will change your future. बरं, सांगा मग, अशी एक कोणती सवय आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदलायला आवडेल? ती सवयी कमेंट्समध्ये लिहा. चला, एकामेकांना इन्स्पायर करूयात. अशाच पॉझिटिव्ह सवयी आणि शिक्षणाबद्दलच्या सोप्या आणि गमतीशीर टिप्ससाठी the learners अकॅडमीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चला, एक चांगली सवय लावून एक सुंदर भविष्य घडवूयात.